पाहत आपला मलकापुर न्यूज आज तक कभी किसी मुसलमान ने यह शिकायत नहीं किया कि सड़क पर त्योहार क्यों मनाया जाता है लेकिन आज अगर मस्जिद भर जाती है तो लोग मजबूरन कुछ मस्जिदों में हर मस्जिद में भी नहीं बाहर पांच दस मिनट के लिए नमाज पढ़ने आते हैं लेकिन उसके लिए यूपी के चीफ मिनिस्टर सीएम कहते हैं कि अगर आप जो है बाहर नमाज पढ़ोगे तो आपका पासपोर्ट कैंसिल कर दिया जाएगा और आपका लेस ड्राइविंग लाइसेंस भी कैंसिल कर दिया जाएगा मैं आ रहा था अगर पूना से तो मुझे लोगों ने कहा कि पालकी जाने वाली है जल्दी जाएंगे नहीं तो फिर रास्ता जाम हो जाएगा रास्ता जाम हो रहा है हमने कभी मना नहीं किया लेकिन तो हमारी मस्जिद हमारी नमाज के लिए यानी ये जानबूझ करके ना इस देश में मुसलमानों के लिए ज़मीन तंग की जा रही है वक्त की ज़मींें हमारी हड़पने का पूरा इरादा हो रहा है जो चार चार पाँच पाँच सौ सालों से मस्जिदें बनी है वादग्रस्त व्यक्त केलंय ते म्हणतात रस्त्यावर नमाज पडल्यानंतर मुस्लिमांवर कारवाई होते कारवाईच्या धमके दिले जातात मात्र आता वारकऱ्यांमुळे संपूर्ण रस्ते जाम आहेत त्याचं काय बाळा नमाज पढाय करता पाक जागा पाहिजे असते आणि ती मस्जिद आहे पुरुष मस्जिद मध्ये पडतात महिला घरी पडतात द हिंदू धर्मीयांना प्रार्थना करता बौद्ध धर्मीयांना ख्रिश्चन धर्मांना त्यांची त्यांची प्रार्थनास्थळ आहेत वारकऱ्यांची परंपरा ही शेकडो वर्षाची परंपरा आहे तुकाराम महाराज ज्ञानेश्वर माऊली यांच्यापासून त्या पुरातनापासून ती परंपरा आहे आणि वाडकरी आषाढी एकादशीला पंढरपूरला भेटायला बे, जातात आपल्या विठ्ठलाच्या चरणी नीन होण्याकरता जातात ते रस्त्यांना जाणार तर का हवेतून जाणार त्यांचा मार्ग का आजचा आहे हजारो वर्ष त्याचा मार्ग आहे पण रस्त्याने जाताना त्यांनी कुठे मधातच पालखी ठेवली रस्ता अडवला रिंगण सोहळा केला का कीर्तन म्हणत बसले का भारुडू म्हणत बसले का लोकांना त्रास द्यायला असं काही वारकरी करतात वारकरी म्हणजे एक शिस्तप्रिय नागरिक म्हणून ते त्या ठिकाणी आणि त्यांचं ठिकाण ठरलं असतं की गावात गेले की मुक्काम कुठे तिथे मंदिर मग पुढचं मंदिर मग पुढचं असं करत करत ते आपल्या ठिकाणापर्यंत महिन्याभरामध्ये पोचतात आणि आजूबाजू मी म्हणतो की फक्त मुस्लिम नमा रस्त्यावर पडले तर नमाज होते अरे पण बाबा ज्यावेळेला गणपती बेकायदेशीर बसवला जातो त्याची मिरणूक बेकायदा काढली जाते शिवजयंती मिरवणूक बेकायदेशी काढली जाते तर पुढे कुणी दाखल करतात ना भारताचा कायदा कोणाला सोडत नाही पण अशा प्रकारचे स्टेटमेंट करून मुस्लिमांमध्ये हे दाखवायचं की बघा आपल्या धर्मावर किती अन्याय होतो आणि इकडे दुसरा हिंदू धर्माचा द्वेष करायचा हे जे स्टेटमेंट आज मी करतो याचा थोवा ठेसायला पाहिजे आणि हा आमदार आहे पण याचा विकास काहीच नाही आहे हा फक्त असे जहाज स्टेटमेंट करून लोकांना खुश करतो यांनी कधी आजपर्यंत मुस्लिमांना रोजगार दिला नाही यांनी काही फॅक्टर्या कंपन्या उभारल्या नाही काही यांनी त्याला काय म्हणतो की कोणाच्या पोटा हाताला काम दिलं नाही हा केवळ असे जहाज स्टेटमेंट करून फक्त धर्माला मुस्लिम धर्माच्या लोकांना उचकाचं काम करतो आज भारतामध्ये शांतता आहे राज्यामध्ये शांतता लोक एकमेकाच्या धर्माचा आदर करतात हा मात्र अशा प्रकारे तर आषाढी एकादशी संपूर्ण महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस त्या ठिकाणी उपाशीरुन देवाची आराधना करतो विठ्ठल आराधना करतो आणि अशा वेळेला हे आराम खोड करायचं याचा अर्थ हिंदू धर्माच्या म्हणणा दुखवायच्या ठेसलं पाहिजे माझ्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आपलं मलकापूर न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा